हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, कालचा संक्रांतीचा सण झालेला आहे. तर मग संक्रांतीच्या सणाला आहे ना काही स्वयंपाक बनवलेला नव्हता, तर उपवासच होता ना, त्यामुळे आज उपवास सोडायचा आहे. तर आज कर आहे संक्रांतीची. तर मग आता येथे ना कर कर उलथायची. तर मग आता येथे ना धिरडे बनवायचे. तर चला, सूर्यनारायणाचं पण आज छान असं दर्शन झालेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. तर येथे बघू शकता, सकाळी सकाळीच त्र्यंबकरायाचं दर्शनासाठी ना एक दिंडी चाललेली आहे. तर इथूनच चाललेलं आहे. तर मन सकाळी असं ऐकल्यानंतर मन पण प्रसन्न होत असतं. आणि मग त्यानंतर आहे ना मी इथे धिरडे बनवायचे आहे. तर मग आता गव्हाचं पीठ आणि साखर कालू दोन्ही पण एकत्र केलं आणि पाणी टाकून छान असं मिक्स केलेलं आहे. तर येथे ना डाळीचं पीठ घेतलं आहे. तर डाळीच्या पिठामध्ये लाल तिखट, हळद, जिरे, थोडासा ओवा असं टाकून घेतलेला आहे. तर मग आता येथे ना मम्मी जसं करते ना तसंच मी पण केलेलं आहे. म्हणजे मग आम्ही लहानपणी जसं बघायचं ना तसंच केलं मी तिचं ब बघून. तर आता ती ना धिरडे कर उलथायचे असले ना पहिले अशी भिंतीवर हात टा थापून घ्यायची आणि मग त्यानंतर कर उलथायची. तर आता म्हणजे असं काही करायला लागलं का मग पहिले दिवस आठवतात. तर मग तिनं जसं जसं केलं तसं तसं मग मी पण येथे बघून बघून असं करीत असते. तर आता ती ना चपात्या बनवत होती आणि मग मी आता इथे ना स्वराला स्कूल होती, तर मग लवकरच पटपट असे धिरडे बनवून घेत होते. छान असं आता धिरडे पण झालेले आहे.
आता इथे ना मी देव पण आणून घेतले, तर दिवाबत्ती सर्व काही केलं आहे. आता येथे ना ते धिरडे बनवलेले होते ना, तर मग आता त्याचा निवद दाखवून घ्यायचा आहे. करीच्या दिवशी असेच धिरडे बनवत असतात आणि मग निवद पण दाखवून घेत असतात. अजून काही पुरणाचा स्वयंपाक बनवलेला नाही, तर खण तसेच ठेवलेले. तर आता खणाची पण पूजा करून घेतली मी. आणि आता येथे पण आता निवद दाखवून घ्यायचा आहे. करीच्या दिवशी कर उलथायची राहते ना, त्यामुळे मग असंच बनवलेलं जात बनवलं जातं. आता येथे पण निवद दाखवून घेत आहे मी. आणि करीच्या दिवशी ना असं डाळीच्या पिठाचं हे धिरडं आणि गोड आपल्या गव्हाच्या पिठाचं धिरडं असं दोन प पद्धतीनं बनवले जातात आणि मग देवांना पण निवद दाखवले जातात.
आता येथे ना नैवेद्य दाखवून घेतला मी. तर मग आमचं बाकीचं सर्व आवरलेलं होतं. तर मम्मी मी ना आता इथे न उपवास पण सोडून घेत आहे. तर चहा केला, तर चहाबरोबर आहे ना खूप छान लागत असतं, असं एकदा करून बघा तुम्ही. तर मग त्यानंतर आमचं सर्व काही घरातलं आवरलं आणि मम्मी म्हणे का गहू वाळत घालायचे आहे ना, तर मग गहू वाळत घालण्यासाठी मी टेरेसवरती आलेले होते. तर बघते तर काय एक एरोप्लेन चाललेलं होतं. शंभू मला म्हणतो आई ते बघ ते बघ. मग मी लगेच पटकन व्हिडिओ शूट केला.
तर म मम्मी ना येथे गहू पण चाळत आहे. तर ती मिस्टर पण बाहेर गेलेले आहे ना ट्रेनिंगसाठी. तर मग आईला मी बोलून घेतलं आहे दोन तीन दिवस. तर मग तिला बोलले की ये मला सोबतीला. तर मग तिचं काही असं खेड्यामध्ये काम चालूच राहतं, असं तिला काही गपचीत बसवतच नाही. तर मग आता येथे ना ती मला बोलली की गहू काढ आणि आता ऊन देऊन घेऊ त्याला. तर त्यामध्ये पण थोडंसं कीड झालेलं होतं, मग ऊन देऊन घेत होते मी.
आता हे बघा, मला इथे ना पॅराशूट ऑइलचं आहे ना तेल बनवायचं आहे. तर मग त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघा तुम्ही पण. आता येथे ना मी मेथीचे दाणे घेतले आणि जास्वंदीचे काही फुलं घेतलेले आहे. तर येथे कढीपत्त्याचे पानं आहे. तर मग आता सर्व काय आता ते कढईमध्ये ना तेल काढून घ्यायचं छान असं. आता आपल्याला ते जास्वंदीचे फुलं, मेथीचे दाणे आणि कढीपत्ता हे सर्व काही त्यामध्ये ना छान असं उकळून घ्यायचं आहे. तर चला घरगुतीचं आपण तेलात घरगुती साहित्यामध्ये ना आपण छान असं आपलं केसांसाठी तेल बनवायचं आहे. तर केस गळती होत नाही त्याने आणि केस पण वाढतात, छान असे काळेभोर केस होतात होतात. त्यामुळे चला आता घरगुतीच आपण उपाय करणार आहे. आता येथे ना कढईमध्ये तेल पण टाकून घेतलं आहे. आता हे मेथीदाणे आहे ना, तर थोडेसे का आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचे. छान असं त्याचं आहे ना अर्क उतरत असतो, त्यामुळे ना थोडे बारीक करून घ्यायचे मेथीचे दाणे. तर मग आता इथे मी मेथीचे दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करणार आहे. आता इथे बघू शकता मी मेथीच्या दाण्याची ना पावडर बनवली आहे. तर आता तेलामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहे. छान असं आता गरम तेल झालं आहे, तर मग आता त्यात आहे ना मेथीचा अर्क सर्व काही उतरेल. तर छान असं आपल्याला ते उकळेपर्यंत आहे ना आपल्याला तसंच छान असं उकळून द्यायचं आहे. जास्वंदीचे फुलं आहे ना त्याचं हे पाठीमागचं हिरवं डेट आहे ना काढून टाकायचं. तर आपल्याला फक्त फुलाचं इतकं टाकायचं सर्व. आता येथे ना सर्व फुलांचे डेट काढून घेतले मी. तर आता मेथीचे दाणे पण छान असे तळले गेलेले आहे, तुम्ही बघू शकता छान असं तळू राहिले. आता त्यामध्ये ना आपल्याला फुलं पण टाकून घ्यायचे. फुलं पण छान असे कडक कडक होईपर्यंत आहे ना त्यामध्येच तळायचे आपल्याला, म्हणजे फुलांचा पण अर्क त्यामध्ये ना पूर्ण उतरत असतो. त्यानंतर मग आपल्याला लगेच कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण काळा होईपर्यंत आहे ना आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. मग सर्व छान असं तळल्यानंतर मग ते आपल्याला काढून घ्यायचे आहे.
आणि त्यानंतर आहे ना आपल्याला कांद्याचे जे टरकल असतं ना त्याचं पण त्यामध्ये तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. कांद्याचं पण टरकलाने ना आपले केस वाढतात, केस गळती नाही होत. त्यामुळे मग आपल्याला तेलामध्ये ना छान असं कांदा पण असं पूर्ण त्यात तळून द्यायचा आहे. दहा पंधरा मिनटं आहे ना छान असं आपल्याला कडक कडक होईपर्यंत तळायचं आहे सर्व. आता इथे तुम्ही बघू शकता तेलाचा रंग कसा बदललेला आहे. तर सर्व काही त्यात अर्क उतरत आहे ना, त्यामुळे तेलाचा पण कलर बदलत आहे. तर येथे बघू शकता असं छान कडक कडक झालं आहे. अजून पाच दहा मिनटं थोडंसं क कडक होऊन द्यायचं आहे. आता इथे बघू शकता छान असं काळं झालेलं आहे सर्व काही. तर मग आता आहे ना गॅस बंद करून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर एका बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे सर्व काही.
तर मग मी येथे ना तेल क करत होते ना तोपर्यंत मम्मीने ना बाहेर तीळ निसायला घेतलेली होती. जी तीळ थोडीशी काढलेली होती तिने, तर मग ती पण आता निसून घेत आहे, त्यातले खडे काढून घेत आहे.
काय करू हं?
खुरसणी पण छान अशी धुवून वाळवलेली आहे. तर खुरसणी पण छान अशी नीट करून घेतली तिने. तर त्या चाळणीमध्ये ना खुरसणी चाळलेली होती, तर त्या चाळणीला आहे ना खुरसणीचे थोडेसे असे बिया लटकलेले आहे. तर शंभू आणि स्वरा आहे ना त्या चाळणीच्या बिया काढत आहे. तर ते बघू शकता तुम्ही. तर स्वराचं तेच चाललंय, चाळणीचे बिया काढू राहिली आणि मम्मी येथे ना तीळ नीट करत आहे. तर आता येथे बघू शकता छान असं तेल झालेलं आहे. थोडंसं की ना थोडा जास्त गॅस चालू राहिल्यामुळे ना थोडं काळं झालं आहे तेल, पण खूप छान तेल झालेलं आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा असं.
होती ना त्यानं कलर बदलला याचा. तर मग आता माझ्याकडं बॉटल नव्हती तर मग एका डब्यामध्येच काढलं आहे सर्व. आता छान असं तेल आता आपल्या केसांना लावायचं छान असं. मग ते केसांना लावल्यानंतर केस वाढतात, गळती नाही, काळे केस होतात त्यानं, त्यामुळे छान आहे तेल. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा असं तेल.
मग त्यानंतर आहे ना संध्याकाळचं आमचं जेवण वगैरे झालं. तर येथे स्वराच्या टिफिनला काय द्यायचं, तर मग मला उशिराच आठवण आली की वालाच्या शेंगा आहे. तर मग आता येथे आम्ही वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे नेसा नेसायला. तर सर्वजण आता वालाच्या शेंगा नेसायला आलेले आहे. तर शंभूला आणि स्वराला झोपण्यासाठी अंथरूण पण करून दिलेले आहे, पण ते नाही, ते मग येथे वालाच्या शेंगा नेसण्यासाठी आलेले आहे. तुम्ही बघू शकता. आणि शंभू तर अर्धाळ्या सगळ्याच असं वालाच्या शेंगा नेसत आहे. तर बघू शकता येथे बघा त्याच्या वालाच्या शेंगा कसं नेसत आहे.
येथे आता सर्वजण वालाच्या शेंगा निसायला बसले. तर आजी पण होती ना मम्मी, तर मग स्वराला आहे ना सांगत होती की असं नेसायचं, त्याचंवालं साल आहे ना ती साल, त्याची शिरा वगैरे त्या असतात ते काढून टाकायचं आणि असं शेंगा नेसायच्या असतात, दोन्ही पकडून आणि शेंगा नेसायच्या असतात असं स्वराला सांगत होती मम्मी.
शंभू पण निसू राहिला.
आणि शंभूचं येथे चाललेलं होतं, त्याचं त्याचंच चाललेलं होतं. शेंगा आहे ना निम्म्या तोडून टाकत होता येथे बघा तुम्ही.
ये बाई.
तर निम्मी शेंगा अशी तोडून टाकायचं आहे बघा, अर्धी शेंग करायचा आणि त्या टोपलीमध्ये टाकून देत होता. तर मग त्याच्या निम्म्या शेंगा मी बाजूला काढून घेतलेल्या होत्या. तो निम्मी शेंग तोडायचा आणि टोपलीमध्ये टाकायचा.
आळ्याचं पाहून घे.
तर पुढे त्याचं गाणं पण चाललेलं आहे, बघू शकता तुम्ही.
हं, ही बाई, ही दशी अशी काढायची. हां, ती बघ ही दशी, ही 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 अशी इकडं काढायची. हां, ती काढून घे, मग तिकडूनची काढून घे.
काय गाणं चाललंय?
तेव्हा ती शेंगा कशा टाकली. हं, ये बाय असं थोडं थोडं. हां, आणि असं असं करायचं. मग इकडं पाय, अशी फोड केली ना, ही फोड ही बाई अशी करायची असं. ही बाई अशी बाई दशी निघते. ही बाई
तोडीत काय करतोय?
तोडतोय.
काय करतो?
ते तोडतोय.
तोडते आहे काय? पट.
हं. असं.
तर चला मग असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. आज मला आहे ना शेंगा निवडायला शंभू आणि स्वराने खूपच मदत केली ती. नक्की कमेंट करून सांगा कशा शेंगा निवडल्या शंभूने. तर चला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. बाय.